नमस्कार, मी वाय वाय आर पाटील. आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपल्या वरणगाव नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकवीस उमेदवार नगरसेवक पदासाठी आणि एक उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी असं पॅनल या ठिकाणी आपल्यासमोर आलेलं आहे. भारतीय जनता पार्टी काम करीत असताना लोकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणे, ज्याच्यामागे प्रमुख साथ आपल्या भुसावळ नगर भुसावळ तालुक्याचे सन्मान्य नामदार, आपल्या महाराष्ट्र राज्याचे सन्मान्य मंत्री नामदार संजयभाऊ सावकारे, तसेच नामदार गिरीशभाऊ महाजन, रक्षाताई खडसे या सर्व टीमची, या सर्व मान्य या आमच्या वरिष्ठांची साथ आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांच्या पाठीमागे आहे. इवन एवढंच नव्हे तर विकासात्मक दृष्टिकोन ठेवण्याचा मानस आजपर्यंत झालेल्या वेगवेगळ्या सभांमधून आम जनतेने त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने पाहिलं. वरणगाव नगरपालिकेमध्ये वेगवेगळ्या गोष्टी करीत असताना, विकासात्मक निधी वापरत असताना त्या पलीकडे जाऊन लोकां लोकांच्या आरोग्याचे प्रश्न प्रामुख्याने सोडवणे, लोकांचे शैक्षणिक प्रश्न प्रामुख्याने सोडवणे, रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे, महिला सब सबलीकरण करण्यासाठी प्रयत्नशील राहणे, सुरक्षेच्या दृष्टीने वरणगाव शहरामध्ये सी सी टी व्ही अंतर्गत यंत्रणा कार्यान्वित करणे आणि महिलांसाठी स्प स्पेशली महिलांसाठी स्वच्छतागृह तयार करणे त्यांचा एक मानस, कारण ही बाब प्रत्यक्षात स्वतः एक महिलाच त्या ठिकाणी समजू शकते. त्या अनुषंगाने एक मनातील विचार आणि एक विजन असलेला चेहरा आपल्या नगराध्यक्षांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी दिलेला आहे. तमाम सर्व जनतेला मी या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की उद्या दिनांक दोन नोव्हेंबर रोजी होणाऱ्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मतदान आपण भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना द्यावं आणि मोठ्या ताकदीने भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून द्यावेत अशी मी या ठिकाणी आवाहन करतो. प्रभाग क्रमांक दहामध्ये ज्या काही राजकीय घडामोडी निवडणूक आयोगाच्या माध्यमातून घडल्या त्याच्यामध्ये दोन जागा दहा अ आणि दहा क यांचा निवडणुकीचा प्रोग्राम हा वीस डिसेंबरपर्यंत ढकलण्यात आला. वीस तारखेला ते निवडणूक होणार आहे. मात्र तरीसुद्धा प्रभाग क्रमांक दहामध्ये एक नगराध्यक्ष आणि दहा ब असे एक नगरसेवकाच्या जागेसाठी दोन जागांसाठी त्या ठिकाणी निवडणूक होणारच आहे. तरी मतदार बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला आवाहन करतो या ठिकाणी की उद्याच्या दिवशी तुम्हाला दोन खुल्या प्रभाग क्रमांक दहामधून द्यायचे आहे. त्या अनुषंगाने आपण भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे, आपल्या उमेदवारांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं आणि आपला मतदानरूपी आशीर्वाद आपल्या पारड्यात टाकावा, जेणेकरून सन्माननीय सर्व मंत्री महोदयांच्या माध्यमातून त्यांच्या आशीर्वादाने आपला वरणगावचा पुढील भविष्यातील विकास हा अत्यंत उपयुक्त जनतेच्या लाभाचा असेल, एवढंच आवाहन या ठिकाणी मी करू इच्छितो. धन्यवाद.